नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता साईराज मात्र अक्षयची वाट बघत असतो. तेवढ्यात अचानक आनंद तिथे येतो आणि साईराजच्या हातातला शिऱ्याचा डब्बा सांडतो. तेव्हा आनंद त्याची माफी मागू लागतो, परंतु तो म्हणतो तू मुद्दामून थोडी केला आहे, जाऊ दे आता. आणि तेव्हा प्रसादाचा शिरा सांडला हे मात्र अक्षयला आनंद सांगतो आणि लगेचच आता साईराज म्हणतो हरकत नाही. दुसरीकडे आता इकडे माही जेवण करण्यासाठी सगळा काही किचनमध्ये पसारा केलेला असतो. तेवढ्यात मात्र तिथे सीमा येते आणि तिला सांगते की आम्ही कावेरीकडनं जेवण बनवून आणलेलं आहे, कारण तिच्या आईच्या हातची चव आणि रमाची हातची चव सेमच आहे. त्यामुळे आता ते पटपट भांड्यात काढ आणि वाढायला घे मस्त बिंदास. त्याआधी हा सगळा पसारा आपल्याला आवरायला हवा असं म्हणून आता तिघेजण माहीने घातलेला पसारा आवरतात. त्यानंतर मात्र इकडे माही खुश असते. दुसरीकडे आता साईराजच्या जेव्हा जेवतो तेव्हा मात्र आता त्याला अक्षय सांगतो की कसं वाटलं माझ्या बायकोचं हातचं जेवण. तेव्हा आता साईराज खाताना विचार करतो आणि चव एकदम सेम आहे आणि तो सांगू लागतो की खरंच माझ्या बायकोच्या हातची आणि तुझ्या बायकोच्या हातची चव अगदी सेमच आहे, दोघींचं काहीतरी नातं असेल, त्या पण पुण्याच्याच आहे आणि आपण त्यांची भेट एकदा नक्की घडवून आणू. तर तेव्हा अक्षय हसतो आणि तो म्हणतो हो नक्की घडवून आणू. त्यानंतर मात्र आता दुसरीकडे आता तो म्हणतो भेट घडवू तेव्हा घडवू, पण आधी तू माझ्या बायकोला भेट. आणि असं म्हणून तो आता माहीला साईराजच्या समोर घेऊन येतो. दुसरीकडे मात्र साईराज घरी पोचतो तेव्हा रमाची तब्येत बिघडलेली असते आणि त्या गोष्टीचा दोष मात्र आता तो त्याच्या आईला देतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.